आताच्या पिढीमध्ये अशी सुरुवात झाली की शिक्षण महत्वाचं झालंय. त्या शिक्षणामुळं परिसरात आणि पूर्वीच्या परिसरात पुष्कळ फरक झालाय.
फरक झाला.
कारण पहिली लोक मोडीमध्ये अभ्यास करीत होती आणि पहिल्याच्या पिढीत मुलांना जास्त जास्त मुलगे मुलगच शाळेत जात होते, मुलींना शिक्षण नव्हतं. आणि त्या पिढीमध्ये मुली बहुतेक ठिकाणी अशिक्षितच होऊन त्यांचा विवाह झालेला आहे. आणि त्या विवाहानुसार आता मुलींची प्रगती आली. आता मुली मुलं शाळेत जाऊन अभ्यास करतात. पहिलीची साधी भोळी माणसं फेटा बांधून कार्यक्रमाला जात होती. आताची पिढीत फेटा ही वस्तू राहिली नाही. आता फॅशनियर जी नवीन नवीन हे निघालंय, त्याच्यामुळं कशी फॅशन चालले. पूर्वीच्या लोकांच्या साधी भोळी राहणी, साधी भोळा व्यवहार, कपडा लत्ता, गरिबी अनिवार,
माणसा कपडा नव्हता मिळत.
कपडा मिळत नव्हता आणि खूप खूप ठिकाणी वेळेला उपवाशी पण राहावं लागत होतं. आणि ह्या परिस्थितीनुसार या शाळेला शिक्षण मुलांना दिली, गरिबात गरिबात मुलं शिकवली.
शाळा शाळा शिकत होती,
आता माझंच बघा, मी बहात्तर मध्ये माझा चौऱ्याहत्तर टक्के रिझल्ट लागला.
खोपीला जायत होती.
तेव्हा महान गरिबी होती आणि त्या गरिबीनुसार माझा रिझल्ट जिल्ह्यात लागला. पण आताच्या मुलांना इंग्लिश मीडियम मध्ये अभ्यास झाला आहे. आमच्या वेळेला इंग्लिश नव्हतं, त्याच्यामुळं कसं आता आम्ही ज्या ह्या शिकलेल्या लोकांना आता गाव ठिकाणी पण आम्हाला आडायला होतं इंग्लिशसाठी, पण आताची छोटी छोटी मुलं आहेत ती इंग्लिशला हजर जबाबी आहेत. आम्हाला त्या काय ते लोक काय बोलतात ते आम्हालाच आता कळत नाही, असं आहे. आणि पहिल्या पिढीत म्हणजे तेव्हा पेशवाई होती आणि गरिबी होती, त्याच्यामुळं माणसाला वेळेला अन्न मिळत नव्हतं. आणि त्या अन्नाची जागृत म्हणजे आता आम्ही प्रत्येक जणाने तेव्हाच्या गरिबीची जागृती आता मुलाने हातात धरले आणि आपल्या आईवडिलाची परिस्थिती सुधारून आपल्या आईबाबाला काही कुठल्याही गोष्टीची न्यूनता न करून आता थोडे थोडे आमचा प्रपंच सुखी होत आलाय.
आता सुधारली,
आणि पहिल्या पिढीतल्या लोकांनी जे शिक्षण घेतलं आणि आताच्या शिक्षणात खूपच फरक आहे. आणि ह्या खूप फरकमुळे आता नोकरी, व्यवसाय, धंदा, शिवण क्लास, मुलींना काय काय कुठलीही वस्तू उपलब्ध झाले आणि त्या मुली प्रगती करून किंवा मुलगे प्रगती करून आपला पुढचा पण आई वडिलांचा संसार प्रपंच त्यांचा पण व्यवस्थित देखभाल सगळं व्यवस्थित करतात.
आता सुधारणा झाली.
आणि त्यानुसार आता थोडी थोडी आमची पूर्व परिस्थिती मागच्यापेक्षा आता पूर्व परिस्थिती आमची चांगली सुधारणा होऊन आम्ही पण आता दोन घास खाऊन सुखी असतो. आणि प्रवास गाडीचा आता वाहनं खूप झालेत, काय काय होतंय, पण हे देश संरक्षण आम्हाला आहे. आणि त्या देश संरक्षणामुळं सगळ्या महापालिकेला नको त्या विधी आम्हाला घरकुल काय काय अशा आता ह्या नवीन पिढीत आम्हाला मिळतंय आणि आमच्या विकास घडतोय.
नवीन पिढी.
आणि ह्या विकासाचा फायदा सुद्धा घरकुल किंवा बैल कर्ज, गुरा कर्ज काही पण आम्हाला सगळं ह्या पिढीत मिळतंय.
आता घरा बांधतायत, घरा बांधतायत.
पूर्वीच्या पिढीत तसलं काहीच नव्हतं.
काहीच नव्हता.
आता या भारत सरकार, आपल्या हिंदू सम्राट अशा ह्या चांगल्या प्रमुख लोकांनी आपल्या देशाचा विकास केला. उदाहरणार्थ बाळासाहेब ठाकरे, छत्रपती शिवाजी राजे, शंभूराजे अशा ज्या ह्या प्रगती ह्या वीर वीर लोकांनी केल्या, आ आता त्याची घटनावळ थोडी थोडी वाढत चालली. आणि ह्या वाढत्यानुसार आ ह्याचा फायदा आम्ही ग्रामीण भागातले शेतकरी शेती व्यवसाय करून आमचा उदरनिर्वाह आम्ही करू शकतो आणि करीत आलो आहे. आताच्या माणसा पहिलीची लोक एकमेकाला बोलवून खायला घालत होती, एकमेकाच्या बरोबर प्रवासाला जात होती, एकमेकाला सोबत आजारपणाला सोबत पुरवीत होती. आणि आताची मुलं जी आहेत, जर ऐकलं जर दहातला एकही ऐकतो, सगळेच काय असे नाही, पण आणि टायमाला वेळ आला तर, नाहीतर काय ज्याचं त्यानंच करायचं आणि ज्यानं ज्याचं त्यानंच हे करायचं.
आता इतर आता गोट्याला उभा पण नाही राहत कोण.
दवाखाना काय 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 आताच्या पिढीत. आणि सहकार्य काय काय सुशिक्षित लोक आहेत ती सहकार्य करू शकतात. आणि आता आम्ही करीत आलोय सहकार्य. आता हे सण आला, दिवाळी सण आला, शेजार धर्मात करंजा कुणी केल्या, लाडू पोहे केलं तर देतात. आणि संक्रांतीला, गुढीपाडव्याला गुढीपाडव्याला पोळ्या आणि <laughs> संक्रांतीला आंबोल्या आणि शिमग्याला वड मटण.
सगळे सगळ्यांना वाटतो. पण आम्ही सगळे सगळ्यांना देतो.
आम्ही सगळ्यांना शेजार धर्मात आमच्या तरी अं, ह्याच्यात ग्रुपला सगळ्यांना आम्ही देतो.
देतो सगळ्यांना. देतो.
ते लोक आम्हाला देतात, आम्ही त्यांना देतो.